नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मंडणगड एसटी आगार खड्ड्यात, कोकणातील इतर बस स्थानकांची अवस्था बिकट. कोकणातील प्रमुख असणारे मंडणगड एसटी आगार खड्ड्यात गेले असून इतर बस स्थानकांची देखील खूपच वाईट अवस्था झाली आहे. त्यामुळे कोकणाला वाली आहे की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. मंडणगड एसटी आगारातून मुंबई, बोरिवली, कोल्हापूर, पुणे, सातारा, नाशिक, औरंगाबाद अशा लांब पल्ल्याच्या गाड्यांसह अडखळ, टाकळी, देव्हारे, सावरे, आंबेत, बामणकोट, केळशी, आतले, तिळे, कुबळे, पाले, तुळशी आदी 30 ते 40 गावांना बस सोडल्या जातात. शालेय विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, नोकरदार, महिला, पुरुष हे मंडणगड तालुक्यात ये जा करत असतात. मात्र या आगारात खड्डेच पडले आहेत. शिवाय शौचालय व आगार परिसरात कचरा, सांडपाणी याची दुर्गंधी पसरली आहे. अशीच अवस्था दापोली, माणगाव, आंबेत, महाड आदी बस स्थानकांची व रस्त्यांची झाली आहे. त्यामुळे कोकणी माणसाला कोणी वाली राहिला आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.